माझ्या आवाजात लागते. या इकडं ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या चालू आहेत त्या पावत्या लगेच साईडला ठेवायच्या. हा, एका बाजूला चालू आहेत ते साईडला ठेवून द्यायचे. पप्पू काळे इथं कोण असतील तर खाली आपले कोणीतरी वाट बघते, तिकडं जावा पलीकडं. आपल्याला बोलवतायत, घरचे बोलवतायत आपल्याला, जावा तिकडं. वा,
थोडं साईडला तू पंच फिर जरा जरा पंच फिर जरा
या समयाला triple all India champion Ajay Bhau Randwe आणि त्यांचे बंधू शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, शिवराय केसरी किताबाचे मानकरी बंटी सर रंधवे हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झाले.
पंच फिर जरा जरा.
हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. या अजय भाऊ आतमध्ये यावं, समोर सगळ्यांना कळू द्या. कधी काही ते कुस्तीतला जादूगार, ऑल इंडियाला तीन वेळा नंबर अजय रंधवेचा, असे अजय रंधवे अशी राम लक्ष्मणाची जोडी आणि त्यांचा बंधू, मोठा बंधू बंटी सर रंधवे दोघे उपस्थित झालेले. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. या आज नुसती कुस्ती पाहणाऱ्यांची गर्दी नाही, तर सगळी कुस्तीतली दर्दी माणसं आज मैदानासाठी उपस्थित झालेली. त्यांना कुस्तीतलं काहीतरी कळतं, दर्द मर्म अशी सगळी माणसं हे तुमच्यासारखी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आहे.
ए.
म्हणून आज या महाराष्ट्राच्या कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले. पूर्वी असं दिवस नव्हते होता बागावरता श्रावण तात्या, असे दिवस नव्हते पूर्वी. दादासाहेब असतात विनोद काका, असे दिवस नव्हते पूर्वी कुस्तीला. कुठंतरी एखादा महाराष्ट्र केसरी झाला तर कुठंतरी चांदीची गदा मिळायची एखादी, आणि फार झालं तर दहा पंधरा हजार रुपयाचं इनाम मिळायचं. पण दोन हजार तेवीस ला अधिवेशन झालं, मुरलीधरांना मोहोळनी अधिवेशन घेतलं पुण्याला, आणि तिथं शिवराज राक्षेला चांदीची गदा. चालू तेवीस दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र केसरी ठरला शिवराज राक्षे आणि थार गाडीचा मालक ठरला. थार गाडी ठेवली होती शेवटाला पंधरा लाख रुपये इनामाची. आज पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख पैशाला कमी नाही. असे दिवस तुमच्या टायमिंगला होते का हो कुस्तीला? असे दिवस नव्हते. अहो शिवराय केसरी, शिवराय शिवराय केसरी किताबाची स्पर्धा झाली नगरला, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, आणि तिथं महेंद्र गायकवाड नावाचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला तिथं विजय झाला. आणि विजय त्या पैलवानासाठी अर्धा किलो सोन्याची गदा ठेवली होती. किती किलोची म्हणतो मी, दोन अन तीन अन चार तोळ्याचं सांगत नाही, अर्धा किलो सोन्याची गदा म्हणतो मी. केवढ्याची झाली काळा मापाता, केवढ्याची झाली हो गदा सांगताय का कोणी? अर्धा किलो सोन्याची गदा विजेता पैलवानासाठी दिली. आले का नाही कुस्तीला सोन्याचे दिवस? अर्धा किलो सोन्याचे का हा. अशी तुमच्यासारखी कुस्तीवरती प्रेम करणारी ही सोन्यासारखी माणसं आहे, म्हणून या महाराष्ट्राच्या कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले. पूर्वीसारखे दिवस राहिले नाहीत. हो हो, पलीकड आडव्या हाताची पकड. अजय भाऊ आत मध्ये जरा. कुस्तीवरती अपार प्रेम करणारे व्यक्तिमत्व. नगर जिल्ह्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या पैलवानचं नाव अशी भावाभावाची जोडी अजय रंधवे बंटी रंधवे हे सुद्धा उपस्थित झालेली. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. या माने विरुद्ध चव्हाण अशी कुस्ती लागते. माने हात वरती कर जरा, चव्हाण हात वरती कर.